Nashik रोडला I S P C N P welfare fund कमिटीच्या वतीनं गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. पोलीस स्टेशन शेजारील मुख्य गेट मैदानावर जेजुरी गडाच्या भव्य देखाव्याचा उभारणी करण्यात आली असून या प्रसंगी विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. NashikPolice आयुक्त SandeepKarnik, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, Nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री गणेशाची आरती करण्यात आली.
दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन सर्वे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा चंदना सरसोंड वक्रतुंड त्रिनेत्रा. दास रामाचा वटपाहे सजना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
यावेळी जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, उपाध्यक्ष राजेश टाकेकर, रामभाऊ जगताप, प्रवीण बनसोडे, अशोक पेखडे, अण्णा सोनवणे, सुधीर पगारे, आप्पाजी जगताप, श्रीपाद काजळे, मुरलीधर जगताप, दत्तात्रय टिळे, मच्छिंद्र जाधव, अशोक अहिरे, संतोष शिरसाट यांच्यासह I S P C N P welfare fund committee, I S P मजदूर संघ, staff work committee, employees society, E P F P F नवी दिल्लीचे सर्व पदाधिकारी, नेते आणि कामगार वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमानंतर उपस्थितांनी एकत्र येऊन संवाद साधला आणि गणेशोत्सवाच्या निमित्तानं एकात्मता आणि धार्मिक उत्सवाचं महत्त्व अधोरेखित केलं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.